नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पुनर्गठनासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. म्हणजेच पहिलं कर्ज न भरता तुमच्या सातबाऱ्यावर पहिलं जरी कर्ज असेल तर ते बँकेकडून वसूल न करता, बँकेला न भरता तुम्हाला पुनर्गठनाचा म्हणजे डबल कर्ज तुम्हाला त्याच सातबाऱ्यावरती भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पुनर्गठन शेतकऱ्यांना भेटणार आहे, कोणत्या बँकेच्या माध्यमातून भेटणार आहे, किती लाखांपर्यंत भेटणार भेटणार आहे, याच्या संदर्भात राज्यातील संपूर्ण जिल्ह्यासंदर्भात एक संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत गोड बातमी आहे, गोड अपडेट आहे. त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. तर मित्रांनो, तो ते जिल्हा आहे यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकार विविध सहकारी पतसंस्था या बँकेच्या माध्यमातून म्हणजे एसबीआय असेल, बँक ऑफ इंडिया असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल किंवा ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकांना राज्य शासनाच्या माध्यमातून निर्देश देण्यात आले की शेतकऱ्यांना पहिलं कर्ज वसूल न करता पुनर्गठन वाटप करा, असे निर्देश अकोला जिल्ह्यातील बँकेंना देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळांचा समावेश आहे. त्यामुळे या अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये ज्या काही बँका आहेत किंवा अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. त्यांना पहिलं कर्ज न भरता त्यांना डबल कर्ज भेटणार आहे. आणि याचबरोबर किती लाखांपर्यंत भेटणार याचा शेतकऱ्याचं गेल्या वर्षीचं जेवढं काही कर्ज होतं तेवढंच त्या शेतकऱ्याला ते कर्ज भेटणार आहे. उदाहरणार्थ एक लाख असेल, दोन लाख असेल तर तेवढंच भेटणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो दुसरा महत्त्वाचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील एकूण एकूण एक्क्याण्णव महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील जवळपास नव्वद महसूल मंडळे आहेत. धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद जिल्ह्यातील तीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळे, चंद्रपूर जिल्ह्यातील तीन, जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळे. एकंदरीत मित्रांनो या सर्व जिल्ह्यातील जर अपडेट बघण्याचा प्रयत्न केला तर या सर्व जिल्ह्यातील जे काही पात्र महसूल मंडळे मी तुम्हाला जे सांगितली त्या सर्व पात्र महसूल मंडळातील बँकांना राज्य सरकारच्या माध्यमातून पुनर्गठन वाटपाचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळातील ज्या काही बँका असतील त्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता पुनर्गठनाचा लाभ शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता पुनर्गठन आता हे कधीपासून वाटप केलं जाणार व्हिडिओच्या शेवटी तर मी सांगणारच आहे. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे धुळे <clears throat> आणि धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळातील ज्या काही बँका आहेत त्या सर्व बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुनर्गठन भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो नंदुरबार जिल्ह्यातील तेरा महसूल मंडळे, नांदेड जिल्हा महत्त्वाचा आहे. नांदेड जिल्ह्यातील एकूण त्र्याण्णव महसूल मंडळापैकी फक्त एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे या एकवीस नांदेड जिल्ह्यातील एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता तुमच्या भागामध्ये जी काही बँक आहे किंवा तुमच्या महसूल मंडळातील ज्या काही बँका शेतकऱ्यांना कर्ज देतात त्या बँकेच्या माध्यमातून पुनर्गठन तुम्हाला सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. मित्रांनो आता पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील अकरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यातील जवळपास एकोणचाळीस महसूल मंडळे याच्यामध्ये पुनर्गठनासाठी ऍड करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुणे जिल्ह्यातील चाळीस महसूल मंडळे आहेत. याचबरोबर बीड जिल्ह्यातील चोपन्न महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी महसूल मंडळे आहेत. याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील एक महसूल मंडळ ऍड करण्यात आलेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एकूण नव्वद मंडळापैकी अठरा महसूल मंडळांचा समावेश आहे. लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळापैकी पंचेचाळीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो हे जे काही महसूल मंडळे आपण प्रत्येक जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे बघत आहोत त्या सर्व महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करून बँकांना पुनर्गठन वाटप करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत आणि दुसरा एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या जी आरच्या माध्यमातून बँकांना असे निर्देश देण्यात आले आहेत की त्या बँकेंना निर्देश देण्यात आले की यावर्षी शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांवर दुष्काळ आहे, दुष्काळाचं संकट आहे, त्यामुळे शेतकऱ्यांकडून हे यावर्षीचं कर्ज वसूल न करता त्या सातबारावरती त्यांना पुनर्गठन द्यावे असे निर्देश बँकांना देण्यात आलेले आहेत. मित्रांनो याच्यामध्ये पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील बारा वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळे आहेत. सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळे याच्यामध्ये ऍड करण्यात आलेली आहेत. याचबरोबर शेवटचा जिल्हा महत्त्वाचा हिंगोली जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळातील ज्या काही बँक आहेत, ज्या काही पात्र शेतकरी आहेत, या सतरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता, पहिलं कर्ज बँकेला बँकेच्या माध्यमातून वसूल न करता त्या सातबाऱ्यावरती त्या शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. आणि मित्रांनो हे पुनर्गठन जवळपास हे मार्च महिना मार्च एंडिंग संपल्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये पुनर्गठन पुनर्गठन शेतकऱ्यांना उचलता येणार आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत परिस्थिती जर आपण बघितलं तर राज्य सरकारच्या दुसऱ्या जी आर नुसार राज्यामध्ये एक हजार एकवीस जवळपास सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला होता आणि या दुष्काळ घोषित करण्यात आलेल्या भागातील शेतकऱ्यांना ह्या सवलती लागू झालेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये एक मुख्य महत्वाची सवलत म्हणजे शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ देणे. आणि मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जे काही राज्य सरकारचा तिसरा जी आर होता, राज्य सरकारच्या तिसऱ्या जी आर नुसार जवळपास दोनशे वीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला होता. त्यामुळे राज्य सरकारच्या तिसऱ्या जी आर नुसार सुद्धा दोनशे वीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त मागील एका महिन्यापूर्वीच राज्य सरकारचा चौथा सुद्धा जी आर आला. त्या चौथ्या जी आरच्या माध्यमातून दोनशे चोवीस महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला होता आणि त्या दुष्काळग्रस्त झालेल्या दोनशे चोवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. एकंदरीत जर मित्रांनो आपण जर परिस्थिती जर बघितली तर पहिल्या जी आर नुसार पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान राज्य सरकारने दिलेलं आहे. मात्र मात्र दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि चौथ्या जी आर पर्यंत जे काही मागे मागून तीन जी आर काढले त्या जी आर नुसार राज्य सरकारने दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांना दिलेलं नाही, परंतु काही सवलती मात्र लागू केलेल्या आहेत. त्याच्यामधली एक मुख्य सवलत म्हणजे शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ देणे होय. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना पुनर्गठन या भागातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. आणि एकंदरीत परिस्थिती जर बघितलं तर मार्च महिना संपल्यानंतर येणाऱ्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. आणि मित्रांनो, या सर्व भागातील शेतकऱ्यांना जर सवलतीचा जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये सवलत असेल, शंभर टक्के सवलत असेल, सूट असेल किंवा त्यांचा शेतसारा वसुलीला स्थगिती असेल, याचबरोबर शेतकऱ्यांच्या वीज बिलामध्ये पस्तीस पॉईंट पाच टक्क्यांनी सूट असेल किंवा पुनर्गठनाचा लाभ असेल किंवा इत्यादी शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्त जाहीर झालेल्या भागातील महसूल मंडळातील किंवा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ह्या सवलती लागू राज्य सरकारने जी आरच्या माध्यमातून लागू केलेल्या आहे. आणि त्याच्यातील एक मुख्य सवलत किंवा त्याच्या त्याच्यातून एक मुख्य सवलत म्हणजे शेतकऱ्यांचं यावर्षीचं कर्ज वसूल न करता बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्या सातबाऱ्यावरती पुनर्गठन द्यावे अशी असं अशी एक महत्वाची असा जी आर राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामुळे या दुष्काळग्रस्त जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना आता एप्रिल महिन्यापासून पुनर्गठन वाटपाला बँकेच्या माध्यमातून सुरुवात केली जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था ज्यामध्ये एसबीआय असतील, union bank of union bank असेल, याचबरोबर बँक ऑफ इंडिया असेल किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक पीडीसीसी बँक असेल किंवा इत्यादी ज्या काही बँका शेतकऱ्यांना शेतीवरची शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेच्या माध्यमातून पुनर्गठनाचा लाभ या भागातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुनर्गठनासंदर्भात आपण राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूलमध्ये दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांसंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.